औरंगजेबाच्या कबरीमुळे राज्यात वातावरण तापलेलं आहे. तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या आजच्या शिवजयंतीला औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी करण्यात येते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं कबर हटवण्याचा इशारा दिलेला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी आज आंदोलन देखील होणार आहे. कबर हटवण्याच्या इशाऱ्यानंतर संभाजीनगरमध्ये कबरीभोवती सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. परिसरातील दुकानं देखील बंद ठेवण्यात आलेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
औरंगजेबाची कबर तुम्हाला आत्ताच का दिसली असा सवाल परभणीचे ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी केला. सरकारला समाजामध्ये भांडण लावून राजकीय पोळी भाजायची का हा सवाल देखील त्यांनी केलाय. शासनाने घरोघरी चुलीऐवजी घरं कशी पेटतील अशी कामं करू नये असंही त्यांनी एकंदरीत म्हटलं असल्याचं बघायला मिळतंय. औरंग्याची निशाणी महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे असा सवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. संभाजी महाराज यांचा देखील छळ केला आणि त्यानं क्रौर्याची परिसीमा गाठली असं शिंदेंनी म्हटलंय. औरंगजेबाची कबर नष्ट करण्याचा इशारा देणाऱ्या मिलिंद एकबोटेंना जिल्हा बंदी करण्यात आलेली आहे. एकबोटेंचे समर्थक आणि हिंदू एकता मोर्चाचे कार्यकर्ते कबर नष्ट करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जिल्हा बंदी करण्यात आली आहे. ही बंदी 5 एप्रिलपर्यंत लागू असणार आहे.